तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका भावेश आज पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सर्वप्रथम स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती जर काही तुम्ही नवीन कोण असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आपला असणार आहे तो एका मंदिरामध्ये जाणार आहोत. म्हणजेच मी तर तुम्हाला माहिती आहे विरारला राहतो आणि ईस्टला जीवदानी मंदिर आहे. मी तर आज जीवदानी मंदिरात जाणार आहे. खरं तर जाणार होतो सकाळीच, पण सकाळी लवकर उठलो नाही आणि त्यानंतर मग केस वगैरे कापायला जायचं होतं. त्यानंतर मग भरपूर उशीर झाला वगैरे आणि एकतर रात्री तीन वाजता मी घरी आलो, त्याच्यामुळे मग काय लवकर उठलोच नाही. चला तर आता वाजलेत पावणे पाच वाजले संध्याकाळचे आणि आपण आज संध्याकाळचे जाणार आहोत जीवदानी मंदिराला. आणि आजची तारीख आहे एक एक दोन हजार पंचवीस. आणि मी भरपूर म्हणजे एक वर्ष झालं मला मी विरारमध्ये राहतो, पण जीवदानी मंदिरात मी कधी गेलो नाही. तर आज तो दिवस शेवटीला आला आहे. चला तर जाऊया आपण आता. ते आपण पोचलेले आहोत जीवदानी मंदिराच्या खाली. पाहू शकता वरती मंदिर आहे, इकडे ते व्हाईट व्हाईट वरती दिसते ते मंदिर आहे. चला तर आता आपण वरती जाऊया. शूज वगैरे खाली काढायला जागा आहे, फुलं वगैरे घेतलेले आहेत आपण. मित्रांनो, आज भरपूर गर्दी आहे, भरपूर म्हणजे रोडवरती वगैरे तरी एवढी गर्दी आहे ना, फुल गर्दी आहे. कारण आज एक जानेवारी आहे ना, तर एवढे पब्लिक आलेलं आहे ना, फुल पब्लिक आलेलं आहे. आपण चप्पल वगैरे ठेवलेली आहे चप्पल ठेवायला. हे बघा, इकडे जागा आहे चप्पल ठेवायला, इकडे चप्पल ठेवू शकता तुम्ही. आल्यानंतर टोकन देतात ते लोक आणि टोकनचे पैसे काय आपल्यावरती आहेत, आपण जे देणार ते. चला तर दर्शन घेऊया पहिले. पाहू शकता मित्रांनो, इकडे कसे हे लावलेले आहेत, कापूर लावलेले आहेत, कापूर. आणि इथून आपल्याला आता चेकिंग होऊन जायचं आहे आतमध्ये. आज गर्दी एवढी आहे ना मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा, बघा पब्लिक बघा किती, आज भरपूर पब्लिक आला आहे. चला तर आपण जाऊया. काहीच चढलोय नाही, पन्नास पायऱ्या पण चढल्या, तुम्ही दमलो. दमायचं कारण म्हणजे काय, ह्या शिड्या. अरे शिड्या एवढ्या जवळजवळ छोटे आहेत ना, उंच नाही, तर ते पाय टाकता वेळी एवढं दमायला होतं ना. तर मला कशी एकदम फास्ट चालायची सवय आहे पटापट. इथून व्ह्यू बघू शकता तुम्ही, समोरचा काय भारी आहे, पण वर गेल्यानंतर मंदिराकडे आणखी भारी व्ह्यू दिसणार आहे. इथून काय भारी वाटत नाही. पण मंदिरापर्यंत पोचलो नाही अजून, थोडा भरपूर वर आहे मंदिर. आणि हालत एवढी खराब झाली आहे ना, घाम सुटला एवढा ना. लस्सी प्यायली होती एनर्जीसाठी, पण लस्सी कुठे गायब झाली काय माहिती. फायनली मित्रांनो, आता मंदिरामध्ये एंट्री होत आहे, पाहू शकता तुम्ही. ॲक्च्युली कॅमेरा मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, तर आपण लपून छपून काढणार आहोत व्हिडिओ वगैरे. चला तर, आणि इकडे सर्व सूचना लावलेली आहे, तुम्हाला तर दिसणार नाही याच्यामध्ये.
आता आपण वरती चाललो आहोत. एवढी गर्दी आहे ना की दर्शन घ्यायला पण जागा नाही, एवढी फुल गर्दी आहे. अजिबात दर्शन काय डोकं टेकून नाही ते, एवढी पटापट पटापट हाकलतायत माहिती. चला तर आता वर जाऊया आपण. वरती मला माहिती आहे, मी भरपूर वर्ष अगोदर आलो होतो, तर वरती पक्षी वगैरे आहेत ते सुद्धा बघणार आहोत आपण. चला. आणि पाहू शकता मित्रांनो, माझ्या मागे रतन टाटा यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे. मंदिरामध्ये लिहिलेलं आहे की इथे पैसे चिपकवा. ज्याला कोणाला चिपकवायचे असेल ना त्यांनी लेफ्ट साईड सोडून मित्रांनो राईट साईडला चिपकवा. लेफ्ट साईडला नाही, राईट साईडला चिपकवून दाखवा बस. आणि हे पाहू शकता मन मित्रांनो, मंदिराच्या वरचा घुमटाचा भाग आहे. मी मंदिराच्या राईट साईडला आहे आणि इथून व्ह्यू पाहू शकता तुम्ही, काय भारी आहे. आणि आणि हे मित्रांनो मागच्या साईडचं आहे, मंदिराच्या मागच्या साईडचा भाग आहे विरार. इकडं पूर्ण जंगल जंगल साईड आहे मित्रांनो, म्हणजे एकदम गाव टाईप आहे पूर्ण. तर मित्रांनो पाहू शकता मंदिराच्या वर किती सोलर आहे लावलेले. आणि तिकडे पाहू शकता एकदम काहीतरी असं गावाला कशी क्वारी असते तसं क्वारी टाईप आहे, क्वारीच आहे मला वाटते. पण त्याच्यामध्ये पाणी बघू शकता तुम्ही किती निव्वळ आणि भारी आणि एकदम चौकोन आणि फुल भरलेली आहे ती. आणि हा इकडे रोपवेचा मार्ग आहे, ही जे लाईट दिसते ना हा रोपवेचा मार्ग आहे. आणि तुम्हाला मित्रांनो खालून जे विरारमधून रेल्वे स्टेशनमधून वगैरे जे ओम आणि स्वस्तिक दिसतात ना, ती जी लाईट आहे ना ही माझ्या बोटाजवळ ती ओम आहे इकडे. आणि स्वस्तिक हे बघा ह्या साईडला कुठेतरी आहे, तिकडे वरचा बघा मित्रांनो. आणि इकडे तुम्ही अन्नदान करू शकता म्हणजे भंडारामध्ये वगैरे मंदिरासाठी. आणि वर पाहू शकता मित्रांनो पब्लिकने किती कचरा करून ठेवलेली आहे मंदिरामध्ये. खाली तर लिहिलेली आहे स्वच्छता राखा, पण तिथं तर लोकांनी काही वेगळंच करून ठेवलेलं आहे, हे मला पण समजत नाही, काय बोलावं आता लोकांना. मित्रांनो आपण इकडे मस्त की मंदिरात वरती गरम गरम चहा घेतलेली आहे, अशी वाफ निघते, एवढी गरम आहे ना चटके लागले हाताला. काकाने डबलचा कप पण नाही दिले, बोलतात काउंटिंगमध्ये असतात. काय बोलावं आता लोकांना. चला आपण चहा पिऊया, तुम्ही पण या चहा पियाला मित्रांनो.
आणि माझं चहा पिऊन झाल्यानंतर माझं मेकअप डस्टबिनवर टाकलेलं. चहा पिऊन झाल्यानंतर मी पक्षी बघायला गेलो आणि पक्ष्यांच्या इथे पक्षीच नव्हते आणि एवढी हालत खराब झाली नाही ते पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
वरून सुद्धा फिरून आलेलो आहोत आणि आता खालती जाणार आहोत. चला तर जाऊया आपण. इकडून कुठून जायचं तेच मार्ग माहिती नाही. तिकडे तर मार्ग बंद दाखवतो बाहेर जाण्याच्या इकडे. चला तर आपण बाहेर जाऊया. पहिले आता ऑटो बघूया. फायनली खाली आलेलो आहोत आपण आणि एवढा चालू आहे ना, पाय भरपूर दुखत आहेत. शूज घालता वेळी तरी एवढे पाय दुखत होते ना, असे वतरत होतो. जेव्हा उभा झालो ना तर असे पाय वतरत होते माझे, थरथर होते, एवढी हालत खराब झाली होती चालत जाऊन. चला तर आता आपण घरी जाऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
ओम आणि स्वस्तिक बोलवतो ना, तो हा बघा, हा मित्रांनो इकडे ओम आहे आणि हा इकडे स्वस्तिक आहे. हे बघा, हा इकडे स्वस्तिक आहे आणि ह्यामध्ये मंदिर आहे. मित्रांनो, मी आता घरी पोचलेलो आहे आणि मला घरी यायला साडेआठ वाजले. ॲक्च्युली जो बोललो ना तसंच झालो. मंदिरामधून खाली आल्यानंतर ऑटो ऑटोच नाही मिळाली. जो तो ऑटोवाला फॅमिलीला घेऊन जात होता. सिंगल बोललो तर कोणच नव्हता आणि ट्रॉफिक एवढी लागली होती ना, तर असं वाटलं खरोखर ऑटोमध्ये बसलो नाही, नाहीतर अजून आलो नसतो. तर शेवटीला चालतच यायला झालं मला आणि मी चालत आलो आणि मला साडेआठ वाजले घरी यायला. आणि पाय एवढे दुखत आहेत ना, वतर वतारत आहेत पाय माझे, एवढे कापतायत ना पाय असे. हे बघा, मी पाय लांब करूनच बसलो आहे, एवढी हालत खराब झाली माझी. दहावीला का काहीतरी दहावीला का काहीतरी असताना मी पंकज दादाबरोबर गेलो होतो. त्याच्यानंतर काय मी गेलो नव्हतो. म्हणजे तेव्हा पण मी कसं गा गेलो होतो, मी इकडे मुंबईला शिकण्यासाठी आलो होतो दहावीला, पण मला इकडे करमतच नव्हतं म्हणून मग मी वापस गावी गेलो सोडून. आणि त्यानंतर मग त्यानंतर मी आत्ता जीवदानीला गेलो आहे. म्हणजे लॉकडाऊनच्या पण भरपूर वर्ष अगोदर, कमीत कमी दोन हजार दोन हजार अठरा एक अठराला का काहीतरी एकोणीसला मी असं गेलो असेल. नाही काय नाही, त्याच्या पण भरपूर आधी दोन हजार सोळा सतरामध्ये तरी गेलो असेल मला वाटतं मी जीवदानीला. त्यानंतर मी आत्ता जातो आहे, खूप वर्ष झाली. जेवणाच्या तयारीला वगैरे लागूया, फ्रेश वगैरे होऊया, मस्त की दिवाबत्ती करूया आणि मग जेवणाच्या तयारीला लागायचं. जेवायचं आणि मस्त की निवांत झोपायचं. आपलं जेवण वगैरे जेवण झालेलं आहे, सर्व काम वगैरे आवरून झालेलं आहे, भांडी वगैरे घासून वगैरे, आणि आता मस्त की अंथरूण टाकून झोपून जायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि ह्याच्या पुढे कोणती व्हिडिओ बघायला आवडेल तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर काही नवीन कोण असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.